नमस्कार, आज आपण बनवणार आहे मसाला ताक. मसाला ताक बनवण्यासाठी मसाला पण पाहिजे, तो मसाला पण बनवून घेणार आहेत आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन चमच ओवा, दोन चमच धने, तीन चमच जिरे, अर्धा चमच सुंठ, पाव चमच हिंग, पाव चमच काळी मिरी आणि दोन चमच होईल एवढं काळं मीठ. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस पेटवून घेतला आहे, कढई गरम करून घेतली, आपण त्यात धने टाकून घेणार आहेत. गरम करून घ्यायचं आहे फक्त हे, म्हणजे त्याचा ओला पण निघून जाईल. धने गरम झाले, त्यात आपण जिरे टाकून घेणार आहोत. यात ओवा टाकून घ्यायचा आहे. काळी मिरी टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून देणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे मी आता. हे थोडं नॉर्मल गरम आहे, त्यात आपण सुंठ पावडर टाकून घेणार आहोत आणि मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने बारीक झालेला आहे. मी त्यात हिंग पण टाकून घेणार आहे आता. काळं मीठ पण टाकून घ्यायचं आहे त्यात आणि मी मिक्सरला परत फिरवून घेणार आहे. हे बारीक करून घेते. मसाला आपला रेडी झालेला आहे. मी एक बाउलमध्ये काढून घेते त्याला आता.
यात तुम्ही पुदिन्याची पावडर पण टाकू शकतात, पण माझ्या दारापुढे झाड असल्यामुळे मी फ्रेश पुदिनाच टाकून पिणार आहे. चला तर मग आपण ताक बनवून घेऊ आता. घट्ट असं ताजं फ्रेश दही आणि त्यात मी नॉर्मल आपलं मटक्यातलंच पाणी टाकून घेणार आहे. अर्धा चमचा ताकाचा मसाला आणि दोन तीन पुदिन्याचे पानं. मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे हे. आता मसाला ताक आपलं रेडी झालं आहे. चला तर आपण ग्लासात ओतून घेऊ. उन्हाळ्यासाठी एकदम छान पेय आहे हे. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.